नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, एक अभ्यासक, प्रयोगशील शेतकरी आणि आपलाच माणूस, या वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील काळामध्ये मी शेवगा शेती एक वरदान हे पुस्तक आपणास वाचनास उपलब्ध केलं होतं आणि त्याच पुस्तकाची आज एक सुधारित आवृत्ती, अगदी सखोल आणि पूर्ण शेवगा शेतीचा संपूर्ण सार म्हणजे प्रत्येक काम तुम्हाला शिकवणार असं हे पुस्तक, अशी नवीन आवृत्ती आज आपणास वाचनास उपलब्ध करत असताना मला मनापासून खूप आनंद होत आहे. हे पुस्तक शेवगा शेतीमध्ये एक सहप्रवासासारखं तुमच्यासोबत काम करणार आहे आणि या पुस्तकाच्या बोटाला धरून आज शेवगा शेतीमध्ये आज आपण एका यशाच्या शिखरापर्यंत जाऊ शकतो याचा मला पूर्ण विश्वास आहे. हे पुस्तक लिहित असताना मागील 2 महिन्यामध्ये मी दिवस रात्र लेखन करून या पुस्तकामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं प्रभावी मांडणी केलेली आहे. या पुस्तकामध्ये प्रत्येक विषय अगदी सखोल आणि सहज सोप्या भाषेमध्ये प्रभावी मांडणी केलेली आहे आणि असं हे पुस्तक आज आपणास शेवगा शेती एक वरदान सुधारित आवृत्ती आपणास वाचनासाठी उपलब्ध करत आहे. मी मागील अनेक वर्षापासून शेवगा शेती करत आहे आणि शेवगा शेती करत असताना शेवगा शेतीमध्ये येणाऱ्या प्रत्येक समस्याचं समाधान या पुस्तकाच्या माध्यमातून करण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. हे शेवगा शेती पुस्तक आपणा शेवगा शेतीमध्ये एक मार्गदर्शक गुरुसारखं काम करणार आहे. या पुस्तकाच्या बोटाला धरून आता शेवगा शेती सहज, सोपी आणि यशस्वी होऊ शकते याचा मला पूर्ण अभिमान आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे शेवगा शेती एक वरदान हे पुस्तक म्हणजे जणू शेती ग्रंथच आहे याचा मला पूर्ण विश्वास आहे. कारण या पुस्तकामध्ये मी आजपर्यंत शेवगा शेतीच काय इतर प्रत्येक शेतीची पुस्तकं वाचत असताना हजारो पुस्तकांचा अभ्यास केला, पण असं पुस्तक आजवर कधीही शेतीवर एका पिकावर लिहिलं गेलं नाही याची मला पूर्ण खात्री आहे. कारण हे पुस्तक लिहित असताना मी प्रत्येक समस्या शेतकऱ्यांना किती सोप्या पद्धतीनं सोडवता येईल याचा मी सखोल मांडणी केलेली आहे. 150 पानांचं कलर पुस्तक आहे ज्याच्यामध्ये आपल्याला समस्या समस्या वाटणार नाही एवढ्या छान पद्धतीनं त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्याचं समाधानसुद्धा. प्रत्येक महिना आपण कसा साजरा करायला पाहिजे हे तुम्हाला हे पुस्तक शिकवणार आहे. वर्षाचे 12 महिने, 3 ऋतू, झाडाच्या 3 अवस्था, खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन, उन्हाळी बाजारमंदी आणि शेवगा शेतीमध्ये येणाऱ्या लहान सहान सर्व समस्यांचं समाधान करत असताना आपण प्रत्येक महिन्यामध्ये कोणतं काम करायला हवं हे तुम्हाला हे पुस्तक शिकवणार आहे. म्हणजे फक्त आपण पुस्तक समोर ठेवायचं आहे आणि शेवगा शेतीमध्ये काम करायचं आहे, एवढं सखोल त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आणि हे पुस्तक आजपासून आपल्याला शेवगा शेतीमध्ये एक वरदान म्हणून समोर येणार आहे.
तर आता पुन्हा आपल्याला शेवगा शेतीच्या प्रती अजून कोणाकडून मार्गदर्शन घेण्याची गरज पडणार नाही तुम्हाला, याची मी पूर्ण तुम्हाला खात्री देतो. हे पुस्तक तुम्हाला सर्व काही शिकवणार आहे. शेतीचा, पिकाचा, मातीचा, बाजारपेठेचा, पर्यावरणाचा सखोल अभ्यास तुम्हाला ह्या पुस्तकाच्या माध्यमातून होणार आहे. आणि शेवगा शेती करत असताना आपण एका यशाच्या शिखरापर्यंत हे पुस्तक तुम्हाला घेऊन जाणार आहे. जर आपणास हे पुस्तक हवं असेल तर स्क्रीनवर दर्शवलेल्या नंबरवरती आपण व्हॉट्सअप मेसेज करा, पुस्तक हवं आहे म्हणून, आपणास संपूर्ण डिटेल्स मिळून जातील. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे हे पुस्तकाचे कॉपीराईटचे अधिकार सर्वस्वी आमच्याकडे आहेत. ज्या पुस्तकाचे फोटो किंवा PDF करून तुम्ही सार्वजनिक करू शकणार नाही. त्यामुळं पुस्तक हे फक्त तुम्हाला वाचनासाठी आम्ही उपलब्ध करत असतो. त्याचा सार्वजनिक माध्यमातून तुम्ही त्याचा प्रसार करू नका, तर ते तुमच्यापुरतंच मर्यादित ठेवा आणि तुम्ही शेवगा शेतीमध्ये काम करा. नक्कीच तुम्हाला त्या यशाच्या शिखरावर घेऊन जाणारा एक मार्गदर्शक गुरु आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पुस्तक हा काही व्यवसाय नाही, ही एक सेवा आहे जी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. प्रत्येक शेतकऱ्याला मी तेवढा वेळ देऊन मार्गदर्शन करू शकत नाही. त्याच्यामुळं या पुस्तकाच्या माध्यमातून माझं संपूर्ण दर्शन, माझं जेवढं ज्ञान मी या मागील काळामध्ये शेवगा शेतीमध्ये अवगत केलं ते पुस्तकामध्ये लेखन केलेलं आहे आणि ते तुमच्यासमोर मांडत आहे. तर या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही शेवगा शेतीमध्ये उभं राहा. फक्त फोनवरून आग्रह नसावा की तुम्ही मला वैयक्तिक मार्गदर्शन करावं, कारण आमच्या मागं खूप मोठं व्याप आहे. शेती, उद्योग आणि शेतकरी हा समूह सांभाळत असताना मी प्रत्येकाला तितकासा वेळ देऊ शकत नाही, हे समजून घ्या आणि हे पुस्तक समोर ठेवा आणि शेतीमध्ये कामाला सुरुवात करा. आपणास नक्कीच शेवगा शेतीमध्ये एका यशाच्या शिखरावर घेऊन जाण्यासाठी हे पुस्तक तुम्हाला सहप्रवासासारखं काम करणार आहे. तर एवढं बोलून आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो आणि आपला निरोप घेतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.